बुलढाणा जिल्ह्यातील केस गळती प्रकरण हे गंभीर असून राज्य सरकारने त्याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. जर सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे वाटण्यात येणाऱ्या गव्हामध्ये सेलेनियम हा विषारी घटक असेल तर अजून त्या गव्हाची वाटप का थांबवण्यात आले नाही? देशाच्या सर्वोच्च वैद्यकीय संशोधन पथक ICMRने या परिसरात येऊन रुग्ण तपासणी करून रुग्णांचे व परिसरातील अनेक नमुने तपासण्यासाठी दिल्ली, भोपाळ व चेन्नई येथे नेले होते. त्याचा अहवालही अजून आलेला नाही. ज्येष्ठ संशोधक डॉक्टर हिम्मतराव बावस्कर साहेब यांनी संशोधनातून काढलेला निष्कर्ष राज्य सरकारने गांभीर्याने घेऊन तातडीने सावधगिरीची पावले उचलणे गरजेचे आहे. जिल्ह्यातील ज्या गावात हा गहू पोहोचला आहे तो गहू त्वरित जप्त करून चांगल्या दर्जाचा गव्हाचे वितरण करण्यात यावे.
शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये 2 महिन्यापूर्वी झालेल्या केस गळतीने राज्यात खळबळ उडाली होती आणि त्यावेळी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या ICMR सारख्या संस्थांनी सुद्धा संशोधन केलं. ज्येष्ठ संशोधक हिम्मतराव बाविस्कर साहेब यांनी केलेल्या संशोधनाचे निष्कर्ष हे समोर आलेले आहेत आणि त्यानुसार रेशनच्या गव्हातल्या सेलेनियम या घटकामुळे हे होत असल्याचं निष्पन्न झाले. सेलेनियम हा घटक अत्यंत घातक आहे आणि केवळ केस गळतीच नाही तर हृदय आणि किडनी याशी संबंधित इतर अनेक गंभीर आजार सुद्धा यामुळे होऊ शकतात असंही समोर आलेलं आहे. असं असताना राज्य शासन मात्र याकडे गांभीर्याने पाहायला तयार नाही. अद्यापही राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील या संस्थांचे अहवाल हे प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत. एवढंच नाही तर सेलेनियमयुक्त गव्हाचं वितरण जे झालेलं आहे तोही गहू अजून जप्त करण्यात आलेला नाही. जर खरोखर हा गहू घातक असेल तर राज्य शासनाने जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळणं थांबवलं पाहिजे आणि वितरित केलेला हा सेलेनियमयुक्त गहू हा ताब्यात घेतला पाहिजे, जप्त केला पाहिजे, जनतेला चांगल्या दर्जाचं गव्हाचं वितरण केलं पाहिजे आणि जनतेच्या आरोग्याशी खेळणं थांबवलं पाहिजे.